श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळ, जर आज तू हा संदेश ऐकशील तर नशीबवान ठरशील. कदाचित काही तुमच्या मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे जा. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टीमागे धावू नका, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देईन. तुझा जर परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक कर आणि ज्या लोकांना याची गरज आहे त्यांना शेअर कर. तू भाग्यवान ठरशील. स्वामी नेहमीच सांगत असतात, दुःखात असणाऱ्याला नेहमी मदत करावे. हीच स्वामीची सर्वोत्तम उच्च कोटीची सेवा आहे. स्वामी म्हणतात, चूक महत्त्वाची असेल तर ती व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांची बोलण्याची पद्धत पण बदलते. मग अशा परिस्थितीत शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षाही नाही. आयुष्यात पडलेले प्रश्न पाहत पुढे जाण्यापेक्षा त्याची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. मार्ग सापडेल न सापडेल, पण आहे ती परिस्थितीत बदल होण्यासाठी आवश्यक आहे ते आपले योग्य कर्म. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होतं. ह्या गोष्टीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा. साथ द्यायला स्वामी आहेतच ना. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे राहू देणार नाही मी. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहीन सदैव मी. मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असेन. तू भिवू नकोस बाळ, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, स्वामींचा हा संदेश ऐकून तुमचे विचार नक्कीच बदलले असतील. कुठल्याही परिस्थितीला डगमगून जाऊ नका.
आपले सामर्थ्य दाखवा. तीच वेळ स्वामी लीलेची असते, तीच वेळ आपल्या खरी परीक्षेची असते. स्वामी भक्त हो, आपले आयुष्य हे खूप सुंदर आहे. एका गुलाबाच्या फुलाप्रमाणे आहे. त्याला मनसोक्त फुलू द्या आणि आनंदाने जीवन जगा. श्री स्वामी समर्थ.